नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे कृषी प्रधान बाजारभाव यूट्यूबमध्ये. बघा शेतकरी मित्रांनो, आज दिनांक वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कापसाचे ताजे बाजारभाव या लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तर चॅनल नवीन असेल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला मोबाईलवर पाहायचे असेल तर आपण सर्वांनी कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन येईल. आणि व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांना व्हिडिओ शेअर करा. कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी कापसाचे ताजे बाजारभाव जाहीर केले आहे. व्हिडिओला स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस मध्ये अमरावतीमध्ये पंच्याण्णव ची आवक कमीत कमी दर सात हजार तीनशे रुपये, जास्तीत सात हजार चारशे पन्नास, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये जात आहे कापूस. तसेच सावनेरमध्ये तीन हजार नऊशे ची आवक कमीत कमी दर सात हजार दोनशे रुपये, जास्तीत दर सात हजार तीनशे, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे सत्तर रुपये. तसेच जालनामध्ये दोन हजार दोनशे एक ची आवक कमीत कमी दर सात हजार नऊ सहाशे नव्वद, जास्तीत दरमध्ये आठ हजार दहा, सर्वसाधारण दरमध्ये सात हजार आठशे ब्याऐंशी रुपये. तसेच अकोलामध्ये लोकल कापूस दोन हजार दोनशे एकतीस ची आवक कमीत कमी दर सात हजार सहाशे एकोणनव्वद, जास्तीत दर आठ हजार दहा, सर्वसाधारण दरमध्ये सात हजार सातशे एकोणनव्वद. तसेच उमरेडमध्ये लोकल कापूस एक हजार दोनशे चौतीस ची आवक कमीत कमी दर सात हजार चारशे रुपये, जास्तीत दर सात हजार पाचशे वीस, सर्वसाधारण दरमध्ये सात हजार चारशे साठ रुपये. तसेच हिंगणघाटमध्ये चार हजार आठशे ची आवक कमीत कमी दर सात हजार दोनशे रुपये, जास्तीत दर सात हजार सातशे पंच्याहत्तर, सर्वसाधारण दर सात हजार सातशे पस्तीस. तसेच पुलगावमध्ये तीनशे तीस ची आवक कमीत कमी दर सात हजार दोनशे रुपये, जास्तीत दर सात हजार पाचशे, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे पन्नास रुपये. हे होते वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रातील कापसाचे ताजे बाजारभाव. भेटू एक असे एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.